एक लग्न प्रेमकहाणी भाग एकोणीस. दुसऱ्या दिवशी अवनी जेव्हा झोपेतून उठते तेव्हा तिचे डोळे पूर्णपणे लाल भडक झालेले होते आणि तिला तिचे हे लाल झालेले डोळे अजिबात कोणालाही दाखवायचे नव्हते. अवनी रात्रभर रडून रडून त्यामुळे तिचे डोळे खूप लाल झाले होते. त्यामुळे अवनी पटकन उठते आणि बाथरूममध्ये निघून जाते. ती तिचे लवकर आवरते आणि ऑफिससाठी तयार होते. तिला त्याचे लाल झालेले डोळे कोणालाही दाखवायचे नव्हते, त्यामुळे ती तिच्या चेहऱ्यावरती हलकासा मेकअप करते आणि ऑफिससाठी निघून जाते. ऑफिसमध्ये गेल्यानंतर अवनी आज खूपच शांत शांत दिसत होती. ती कोणाशी जास्त बोलतसुद्धा नव्हती. ती तिच्या केबिनमध्ये बसून स्वतःचे काम करत होती. तिकडे सिद्धार्थसुद्धा ऑफिसमध्ये येतो, पण तो अवनीकडे बघतसुद्धा नाही. तो केबिनमध्ये जातो आणि C C T V camera on करतो आणि सी सी टी व्ही कॅमेरामध्ये अवनीकडे बघू लागतो. ऑफिसमध्ये आल्यापासून अवनी कोणाशीच बोललेली नव्हती. दुपारी लंच टाईम झाल्यानंतरसुद्धा सगळेजण जेवायला गेलेले होते, पण इकडे मात्र अवनी जेवायलासुद्धा गेलेली नव्हती. ती तिच्या केबिनमध्ये बसून तिचं काम करत होती. तेच इकडे अवनीला असं एकटं बसलेलं बघून, कोणाशीच न बोललेलं बघून, जेवायलासुद्धा न गेलेलं बघून सिद्धार्थलासुद्धा राहवत नव्हते. अवनीला केबिनमध्ये बोलवून घ्यावे असं त्याला वाटत होतं, पण त्याला अचानक कालचा सगळा काही प्रसंग आठवतो, ते कॉन्ट्रॅक्ट आठवते, म्हणून तो अवनीचा विचार करणे बंद करतो. पण तरीसुद्धा त्याच्या डोक्यातून अवनीचे विचार जातच नव्हते. म्हणून तो पटकन जयच्या घरची जी मेड होती तिला कॉल करतो. हॅलो, सिद्धार्थ कॉल करून बोलतो. हॅलो, आपण कोण? ती मेड बोलते. हॅलो, मी सिद्धार्थ देशमुख बोलतो आहे. मला फक्त हे विचारायचे होते की सकाळी अवनी काही खाऊन वगैरे बाहेर पडलेली आहे का? नाही साहेब, मॅडमांनी सकाळी काहीही खाल्ले नाही आणि त्यांनी काल रात्रीसुद्धा काहीही खाल्ले नाही. काल रात्रीसुद्धा काहीही न खाता त्या उपाशी झोपलेल्या आहेत. ओके, ठीक आहे. एवढं बोलून सिद्धार्थ कॉल कट करतो आणि पटकन अवनीला कॉल करून तो अवनीला त्याच्या केबिनमध्ये बोलवतो. थोड्या वेळाने सिद्धार्थच्या केबिनचा दरवाजा वाजतो. सिद्धार्थ अजिबात वरती न बघता त्याच्या लॅपटॉपमध्ये बघतच त्याचं काम करतच बोलतो, येस, कम इन. सिद्धार्थाचा आवाज ऐकून दरवाजाजवळ असलेली व्यक्ती आतमध्ये येते.
सिद्धार्थ पटकन वरती बघतो तर त्याला समोर अवनी नसून समोर अंजली दिसते. त्याला वाटलं होतं अवनी आतमध्ये आलेली आहे, पण अवनीच्या ऐवजी अंजली आतमध्ये आलेली होती. अंजलीला इथं आलेलं बघून सिद्धार्थला राग आलेला होता. सर, तुम्ही अवनीला का बोलवले होते? काही काम आहे का तुमचं? अंजली सिद्धार्थकडे बघून बोलते. मिस अंजली, मी तुम्हाला बोलवलेले नव्हते, मी मिस अवनी यांना बोलवलेले होते. तुम्ही तिला केबिनमध्ये पाठवा. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अंजली काहीच न बोलता बाहेर निघून जाते आणि अवनीला आतमध्ये पाठवते. खरं तर अवनीला सिद्धार्थच्या केबिनमध्ये जायचे नव्हते, पण सिद्धार्थ तिचा बॉस होता आणि सिद्धार्थचे ऐकणे तिच्यासाठी महत्त्वाचे होते. त्यामुळे अवनी नाईलाजाने आतमध्ये जाते, पण तिची नजर खाली होती. ती सिद्धार्थकडे बघतसुद्धा नव्हती. मिस अवनी, तुम्हाला तुमच्या बॉसचे ऐकायचे नाही असे तुम्ही ठरवले आहे का? तशी तुम्हाला सवयच लागलेली आहे का? आणि जर तसं काही असेल तर तुम्ही उद्यापासून ऑफिसला यायची काहीही गरज नाही. सिद्धार्थ रागात अवनीकडे बघून बोलत होता. तेच अवनी काहीच न बोलता तिथून निघून जाऊ लागते. मिस अवनी, मला माहिती नव्हते तुम्हाला हे ऑफिस सोडायची एवढी घाई आहे, म्हणून तुम्ही तुमच्या बॉसचे काहीच ऐकत नाही. तुम्ही तुमच्या बॉसला चक्क इग्नोर करत आहात. तुमच्याजवळ काही कारण आहे का ज्याच्यामुळे तुम्ही माझे काहीच ऐकत नाही? अवनीला बाहेर जाताना बघून सिद्धार्थ परत रागात अवनीकडे बघून बोलतो. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी फक्त शांत उभी राहते. ती सिद्धार्थच्या प्रश्नाचे काहीही उत्तर देत नाही. तेच अवनीला असं शांत बसलेलं बघून सिद्धार्थचा राग आणखीनच जास्त वाढत होता. तो रागातच त्याच्या चेअरवरून उठतो आणि अवनीच्या समोर जातो आणि तिचा चेहरा वरती घेऊ लागतो. तोपर्यंत अवनी तिच्या जागेवरून पटकन दुसरीकडे जाते. सिद्धार्थला अवनीचे असे शांत बसणे आवडत नव्हते. त्याला खूपच राग येत होता. सिद्धार्थ रागातच अवनीचा हात पकडतो आणि बोलतो, तुला तोंड नाही का बोलायला? तू माझ्या प्रश्नाचे उत्तर का देत नाहीस? बराच वेळ झाला मी बघतोय, तू अशी गप्प आहेस. बोल ना, काय झालेलं आहे? तोपर्यंत सिद्धार्थची नजर अवनीच्या डोळ्यांवरती जाते. तिचे डोळे लाल झालेले होते. अवनीची अशी अवस्था बघून सिद्धार्थला वाईट वाटते. अवनीचे शरीरसुद्धा गरम लागत होते. सिद्धार्थने अवनीचा हात पकडलेला होता, तो सुद्धा त्याला गरम लागत होता. सिद्धार्थ घाबरून पटकन तिच्या कपाळाला हात लावून तिला चेक करू लागतो. सर, मला असं वाटते तुमचे काहीही काम नाही, मग मी इथे थांबून काहीही उपयोग नाही. मी माझ्या केबिनमध्ये जाते, मला खूप कामं आहेत. मला वाटलं होतं तुमचे माझ्याकडे काहीतरी काम आहे म्हणून मी इथे आलेले होते, पण तुमच्याकडे बघून असं वाटतंय की तुमचं माझ्याकडे काहीही काम नाही.
अवनी एवढे बोलते आणि बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात सिद्धार्थ बोलतो, अवनी थांब, तुला मी सांगितलं का बाहेर जायला? नाही ना. आणि मला सांग, तुझे शरीर एवढे गरम का लागत आहे? तुला किती ताप आलेला आहे? Stop your drama mister Deshmukh. आता तुम्हीच बोललात ना की मी तुमचे बोलणे इग्नोर करते, मी घरी जाऊ शकते, मग तेच मी करत आहे. आणि हां, हे सारखे सारखे हात पकडत नका जाऊ, मला हे अजिबात आवडत नाही. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे, तुम्ही माझे फक्त बॉस आहात. तुम्ही बॉसप्रमाणे राहा आणि मी फक्त एम्प्लॉई आहे, त्याप्रमाणे राहीन. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ अवनीकडे एकसारखे बघू लागला होता. ज्या अवनीच्या डोळ्यात सिद्धार्थबद्दल प्रेम जाणवत होतं, जी अवनी सिद्धार्थजवळ यायला धडपड करत होती आणि आता तीच अवनी सिद्धार्थपासून दूर जात होती. अवनी, हे बघ, शांत हो, तुला तर खूप ताप आलेला आहे, तू प्लीज माझं ऐकून घे. मिस्टर देशमुख, हा प्रॉब्लेम माझा आहे, तुमचा नाही, आणि तुम्ही माझे बॉस आहात. मी माझा प्रॉब्लेम मॅनेज करू शकते, don't worry. Avni सिद्धार्थचा हात स्वतःपासून बाजूला करून तिच्या केबिनमध्ये निघून जाते आणि स्वतःचे सगळे काही सामान घेऊन ऑफिसच्या बाहेर निघून जाते. तिच्या डोळ्यातून खूप पाणी येत होतं, तिला खूप रडायला येत होतं. सिद्धार्थ हे सगळे काही सी सी टी व्ही कॅमेरामधून बघत होता. त्यालासुद्धा खूपच वाईट वाटत होते. अवनी बाहेर जाते आणि खूप रडू लागते. तिथूनच विकी ऑफिसमध्ये येत होता. तो अवनीला रडताना बघतो आणि बोलतो, वहिनी तुम्ही इथे तुम्ही इथे काय करत आहात? काही झाले आहे का? सिद्धार्थ तुम्हाला काही बोलला आहे का? तुम्ही का रडत आहात? नाही भाऊजी, काही नाही झाले. अवनी एवढेच बोलून तिथून निघून जाते. नक्कीच सिद्धार्थ काहीतरी बोलला असणार. विकी रागातच सिद्धार्थच्या केबिनमध्ये येतो. सिद्धार्थ, वहिनी एवढ्या का रडत होत्या? तू त्यांना काही बोलला आहेस का? सिद्धार्थ, तुला मी कितीतरी वेळा सांगितलेले आहे, तू प्लीज वहिनींना हर्ट नको करूस, त्यांना खूप त्रास होत आहे या सगळ्या गोष्टींचा. विकी, प्रत्येक वेळी मीच चुकतो असे नाही रे. मी तिला समजावून सांगत होतो, पण ती माझं काहीच ऐकायला तयार नव्हती. तिला माझ्यापासून फक्त लांब जायचं आहे आणि ती तेच करत आहे. सिद्धार्थाचे बोलणे ऐकून विकीला समजते की यांच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण एकदा गैरसमज वाढत गेला की तो वाढतच जातो. इकडे अवनी तिच्या घरी म्हणजे जयच्या घरी जात होती. अचानक मध्येच तिला चक्कर येते आणि ती रस्त्यावरच पडते. आजूबाजूची माणसे गोळा होतात. एक बाई अवनीचा मोबाईल घेऊन लेटेस्ट कोणाला कॉल केला होता त्या व्यक्तीला कॉल करते. हॅलो, ती बाई बोलते. अवनीचा नंबर बघून सिद्धार्थसुद्धा खूप खुश होतो आणि पटकन कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, सिद्धार्थ बोलतो. हॅलो, हा मोबाईल कोणाचा आहे मला माहिती नाही, पण या मॅडम रस्त्यावरती चक्कर येऊन पडल्या आहेत. काय? सिद्धार्थ ओरडतो. हो, लेटेस्ट तुम्हाला कॉल केलेला नाव दिसले म्हणून मी तुम्हाला कॉल केला. तुम्ही प्लीज इकडे याल का? त्या चक्कर येऊन पडलेल्या आहेत.
अवनी, अवनी आता कशी आहे आणि तुम्ही प्लीज कुठे आहात मला सांगाल का? मला प्लीज सांगा, मी लगेचच तिथे येतो. ती बाई सिद्धार्थला लगेचच त्या ठिकाणचा ॲड्रेस सांगते आणि सिद्धार्थसुद्धा लगेचच काही क्षणातच तिथे पोहोचतो. अवनीची अशी अवस्था बघून तो तिला पटकन उचलतो आणि एका घरात घेऊन जातो. ते घर खरं तर सिद्धार्थने अंतराने स्वतःसाठी विकत घेतलेले होते. त्यांचे लग्न ठरलेले होते तेव्हा. सिद्धार्थ अवनीला बेडवरती झोपवतो आणि डॉक्टरांना बोलावतो. डॉक्टरसुद्धा अवनीला चेक करतात आणि काही मेडिसिन देऊन तिथून निघून जातात. सिद्धार्थ एका मेडला सांगून अवनीचे कपडे चेंज करायला सांगतो. थोड्या वेळाने सिद्धार्थ रूममध्ये येतो. अवनी बेडवर झोपलेली होती. तिला शांतपणे झोपलेलं बघून सिद्धार्थ तिच्या जवळ जातो आणि तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवू लागतो. अवनी, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे गं. तुझं आहे की नाही नाही माहिती. मला तुझ्या मनात नक्की काय आहे हे सुद्धा समजत नाही, पण खरंच वाटतं तुझ्यासोबत कायम राहावं. माझं अंतरावरती अजिबात प्रेम नाही, मला फक्त तू आवडतेस. पण आत्ताची परिस्थिती खूप वेगळी झालेली आहे, पण मी लवकरात लवकर तुला मिळवेन, I promise. Siddharth अवनीच्या कपाळावरती किस करतो आणि तिला मिठी मारून तसाच झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अवनीला जाग येते. ती डोळे उघडून बघते तर समोर सिद्धार्थ तिच्या मिठीमध्ये झोपलेला होता. सिद्धार्थला तिच्या मिठीत बघून तिच्या चेहऱ्यावरती सुद्धा एक हलकीशी स्माईल आलेली होती. सिद्धार्थला बघून तिला खूप छान वाटते, पण अचानक तिच्या चेहऱ्यासमोर अंतराचा चेहरा येतो. त्यामुळे अवनी पटकन उठते आणि सिद्धार्थपासून लांब होते. अहो, मला तुमच्यासोबत राहायला खूप आवडते, पण तुम्हाला मी आवडत नाही ना? तुमचे तर अंतरावरती प्रेम आहे, तुमच्यामध्ये मग मी कधीही येणार नाही. एवढे बोलून अवनी तिथून बाहेर जाते. तिथेच घरात दोन मेड एकमेकींशी बोलत होत्या. त्यांचे बोलणे अवनीच्या कानावरती पडते. मी असं ऐकलं आहे की हा बंगला सिद्धार्थ साहेबांनी त्यांच्या बायकोसाठी म्हणजे अंतरासाठी घेतलेला होता आणि मला वाटते त्यांची बायको हीच आहे. तू काल बघितलेस ना, साहेब मॅडमांची किती काळजी करत होते आणि या मॅडम दिसायलासुद्धा खूप सुंदर आहेत. या दोघांचा जोडा खूप छान दिसतो. म्हणजे यांनी हे घर अंतराने त्यांच्यासाठी घेतले आहे, यावर माझा अजिबात हक्क नाही. मग मी इथे का थांबली आहे? या मला अंतरा समजत आहेत, मी अंतराचा हक्क नाही घेऊ शकत. अवनी रडतच तिथून निघून जाते. तेच इकडे सिद्धार्थला जाग येते आणि तो बेडवरती बघतो तर तिथे मात्र अवनी नव्हती. अवनीला न बघून सिद्धार्थ पटकन जागा होतो आणि बेडवरती नीट बसतो तर त्याला तिथे एक चिठ्ठी सापडते. अहो, thanks for help. अवनीला असं न सांगता गेलेलं बघून सिद्धार्थला खूप राग येतो. अवनी, तू मला न सांगता निघून गेलीस, माझ्यापासून लांब जायचा प्रयत्न करत आहेस ना? पण मी तुला माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. तू आता बघ मी काय करतोय. तुझ्यापेक्षा स्मार्ट मी आहे, त्यामुळे आता तू बघच. सिद्धार्थ हसत बोलतो. इकडे अवनी तिच्या घरी येते आणि फ्रेश होऊन बेडवरती आराम करते. तोपर्यंत एक मेड येते. मॅडम, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलेले आहे.
अंजली असेल, पाठवा तिला, अवनी बोलते. अवनीला वाटते की तिला भेटायला अंजली आलेली आहे. अवनी, एक ओळखीचा आवाज ऐकून अवनी दरवाजाकडे बघते तर बाहेर अंतरा उभी होती. अंतरा, तू इथे? ये ना. अवनी अंतरा आतमध्ये येते आणि अवनीला मिठी मारते. कशी आहेस? अंतरा विचारते. मी ठीक आहे, तू कशी आहेस? मी सुद्धा ठीक आहे गं, अंतरा रडतच बोलते. अंतरा, काय झाले आहे? तू अशी का रडत आहेस? अवनी अंतराचे डोळे पुसत बोलते. अवनी, तुला काय सांगू गं, माझी अवस्था खूप बेकार झाली आहे. मला माहिती आहे मी चुकले, मला माझी चूकसुद्धा समजलेली आहे, पण मला त्याची शिक्षा खूप मोठी मिळत आहे. मला बाबांनीसुद्धा घरात राहायची परमिशन दिली नाही, मला घरातून बाहेर काढले. मग मला सिद्धार्थने मदत केली, त्याने मला एका घरात नेऊन तिथे राहायला जागा दिली. आता मी आणि सिद्धार्थ तिथेच राहतो. तो खूप माझी काळजी घेतो गं, पण अजूनही सिद्धार्थ आणि माझ्यामध्ये जे नातं असायला पाहिजे ते नाही. म्हणजे काय झाले आहे अंतरा? तू प्लीज रडायचे थांबव. अवनी, अगं सिद्धार्थ माझ्या जवळसुद्धा येत नाही, तो माझ्यापासून लांब जातोय. असं का वागतोय विचारलं तर त्याचे असे मत आहे की त्याचे लग्न झालेले आहे आणि तो असे माझ्यासोबत असणे चुकीचे आहे. त्यालासुद्धा माझ्यासोबत राहायचे आहे गं, माझ्यासोबत टाईम घालवायचा आहे, माझ्या जवळ यायचे आहे, पण तुमचे लग्न झालेले आहे ना, अजूनही तुमचा डिवोर्स झालेला नाही, या कारणामुळे तो माझ्या जवळ येत नाही. अवनी, सिद्धार्थचे माझ्यावरती खूप प्रेम आहे, तो माझ्यावर खूप प्रेम करतोय, मी सुद्धा त्याच्यावरती खूप प्रेम करते गं, पण परिस्थितीच अशी निर्माण झालेली आहे की सिद्धार्थ नाईलाजाने माझ्याजवळ येऊ शकत नाही. अंतरा, मी तुझ्या भावना समजू शकते, पण सगळं खूप अचानक आणि चुकीचे घडले आहे. अवनी, आता प्लीज तूच माझी हेल्प कर गं, तू आता माझी मदत करू शकतेस. प्लीज असं काहीतरी कर की सिद्धार्थ आणि मी दोघे पहिल्यासारखे एकत्र येऊ. मी मी काय तुमची मदत करू शकते? अवनी, ते मला नाही माहिती, पण मी काय करू मला समजत नाही. तूच काहीतरी करू शकतेस की सिद्धार्थ माझ्याजवळ येईल. प्लीज माझी मदत कर. आजपर्यंत मी तुझ्याजवळ काहीही मागितले नाही, पण आज एका बहिणीच्या नात्याने मी तुला काहीतरी मागत आहे. प्लीज करशील ना हेल्प? अंतराचे बोलणे ऐकून अवनीच्या डोळ्यातून पाणी येत होतं, पण अवनी अंतराला पुढे स्वतःला कंट्रोल करते. ती ज्या व्यक्तीवरती प्रेम करते त्याच व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीसोबत जवळ आणण्यासाठी तिला मदत करायची होती. तिच्यासाठी हे सगळं काही खूप कठीण होते. अवनी, बोल ना, करशील ना गं मदत? अवनी थोडा वेळ विचार करते. ठीक आहे, मी तुझी मदत करेन. Thank you, thank you so much Avani, मी तुझे हे उपकार कधीच विसरू शकणार नाही. बरं अवनी, आता तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, मला थोडे काम आहे, मी निघते. एवढे बोलून अंतरा बाहेर निघून जाते. अंतरा आता जे जे काही बोलली ते ऐकून अवनीला खूप त्रास होत होता. म्हणजे यांना खरंच माझ्यापासून लांब जायचं आहे, त्यांना फक्त अंतरा हवी आहे. मी या दोघांमध्ये येत आहे हेच कारण आहे ना, यांचं माझ्यावर कधीच प्रेम नव्हते आणि कधीच नसणार. ठीक आहे, मी तुमच्या आयुष्यातून निघून जाईन, अवनी रडत बोलते. तेच अंतरा बाहेर आते येते आणि तिचे डोळे पुसते.
अंतरा, खरंच एक नंबर ॲक्टिंग करतेस बघ तू. पण बिचारी अवनी, तिला साधी माझे वागणेसुद्धा समजत नाही. अवनी, तूच माझ्या आयुष्याची वाट लावलीस ना, पण आता तूच मला सिद्धार्थला जवळ करशील. खरं तर मला माझ्या करिअरमधून असले काही करायला अजिबात वेळ नाही, त्यामुळे तूच आता मला सिद्धार्थला जवळ आणशील. आणि एकदा मी आणि सिद्धार्थ जवळ आलो की तुला कसा त्रास द्यायचा ते मी लवकरच बघेन. अंतरा तिथून एक हसुरीवाली स्माईल देऊन निघून जाते आणि त्यानंतर ती तिच्या आईला फोन करते. आई, मी सांगितलेले तू काम केलेस का? हो अंतरा, तू सांगितल्याप्रमाणे मी सिद्धार्थच्या ऑफिसमध्ये गेले होते आणि सिद्धार्थला मी ते कॉन्ट्रॅक्ट पेपरसुद्धा दाखवलेले आहेत आणि ते पेपर्स बघून असं वाटतं की सिद्धार्थ नक्कीच अवनीवरती रागवलेला आहे. बरं झालं आई, आता तू बघ अवनीची मी वाट कशी लावते. तिने आजपर्यंत मला खूप त्रास दिला. माझे बाबा, माझा सिद्धार्थ, सगळं काही तिने माझ्या हिसकावून घेतलं आहे. आता ही अंतरा काय आहे ना तिला लवकरच समजेल. अंतरा, तू काही पण करून सिद्धार्थला लवकर मिळव. तू सिद्धार्थला मिळवलीस तर तुझ्याकडे नजर वर करून कोणीही बघणार नाही. हो आई, मी अवनीला कामाला लावलेले आहे. म्हणजे अंतरा, तू काय केलेले आहेस? आई, आत्ताच मी अवनीकडून आले. तिला मी सिद्धार्थ आणि मला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न कर असे बोललेले आहे. अगं अंतरा, तुला वाटतंय का ती अवनी तुला मदत करेल? आई, अन अवनीने मला प्रॉमिस केलेले आहे की ती मला आणि सिद्धार्थला एकत्र आणेल. आता अवनी माझ्या खूप कामाची आहे. एकदा मी आणि सिद्धार्थ एकत्र आलो ना, मग बघ त्या अवनीचे मी काय हाल करते ते. अंतरा हसत बोलते. अंतराचे बोलणे ऐकून इकडे सीमा बोलते, अंतरा, जे काही करशील ते जपून कर बाई. अवनीचा भाऊ जय तुला माहितीच आहे, तो सुद्धा सिद्धार्थच्याच लेवलचा आहे, एक टॉप बिझनेसमॅन आहे. अवनी म्हणजे त्याचा जीव की प्राण आहे. तो अवनीला अजिबात त्रास होऊ देत नाही. आणि मध्ये तर अवनीच्या जीवाला धोका होता. कोणीतरी अशी व्यक्ती आहे जी अवनीच्या जीवावरती उठलेली आहे. ओ नाईस, मला सुद्धा मग शोधून काढले पाहिजे की अवनीच्या जीवावर कोण उठलेले आहे. पण आत्ताच नाही, आता फक्त सिद्धार्थ मला मिळाला पाहिजे. मला माझ्या करिअरमधून या सगळ्या गोष्टीला वेळ भेटत नाही, म्हणून तर मी अवनीला या कामाला लावलेले आहे. अंतरा, खरंच तू खूप हुशार आहेस, सीमा हसत बोलते. अवनीला आता नव्याने सुरुवात करायची होती. उद्यापासून मागचे सगळे काही विसरून नवीन आयुष्याला सुरुवात करायची असं अवनीने ठरवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी अवनी लवकर उठते आणि स्वतःशीच बोलते, गुड मॉर्निंग अवनी, चल आता पटकन फ्रेश हो. अवनी हसत तिचे सगळं काही आवरते आणि खाली येते. अचानक तिच्या लक्षात येते की तिने तर जॉब सोडूनच दिलेला आहे, मग आता काय करायचे घरी बसून? तिला तर खूप कंटाळा येत होता, म्हणून ती पटकन जयला कॉल करते. इकडे जय कॉल रिसीव करतो. हॅलो दादा. हॅलो, बोल ना पिल्लू.
काय अरे दादा, तू अजिबात ना माझ्याशी बोलू नकोस. तुला तर माझी आठवणच येत नाही ना. गेल्यापासून तू मला एकदा तरी कॉल केलास का रे? माझी विचारपूस तरी तू केलीस का रे? Sorry, I am really sorry Avani. तू माझ्यावरती रागवली आहेस माहिती आहे मला, पण मी माझ्या इतक्या कामामध्ये बिझी आहे की मला कॉल करायला टाईमसुद्धा भेटत नाही गं. बरं तू सांग, तुझं काय चाललेले आहे? अरे दादा, मला घरी बसून खूप कंटाळा आलेला आहे. काय करावे समजत नाही. तूसुद्धा इथे नाहीस. एवढ्या मोठ्या घरात मला करमत नाही. अगं मग अवनी, तू ऑफिसला जातेस ना, मग न करमण्यासारखं काय झाले? ऑफिसमध्ये तुझा वेळ जातच असेल ना? हो दादा, ऑफिसमध्ये वेळ जातोच, पण आता तरी कंटाळा आला आहे ना. अवनी मुद्दामच तिने जॉब सोडून दिला आहे हे जयला सांगत नाही, कारण त्याला समजले असतं तर त्याने नक्कीच काहीतरी विचारले असते आणि तिला आत्ताच जयला काहीच सांगायचे नव्हते. काय झाले अवनी, बोल ना, ऑफिसला आज तू जाणार नाहीस का? नाही रे दादा, आज मी ऑफिसला नाही जाणार. दादा, मला कंटाळा आला आहे, त्यामुळे मी दोन ते तीन दिवस सुट्टी घेतली आहे. अवनी खोटं बोलते. ओके ओके, ठीक आहे. मग तू तुझी ती बकबक करणारी मैत्रीण तिला बोलव ना घरी. तिच्या बकबकीमुळे तुझा टाइमपास तरी होईल. दादा, तू काय बोलतोयस? तुझ्या आणि तिचं अजिबात पटत नाही हेच मला समजत नाही. अवनी हसत बोलते. अगं ती वागते तशीच, सारखी माझ्याशी भांडत असते. तिला वागण्याचा काही कॉमन सेन्सच अजिबात नाही. दादा बास ना, एवढी पण माझी अंजू वाईट नाही हं. तुझ्यासाठी नसेल पण माझ्यासाठी आहे, महामाया आहे. कधी तुमचे पटणार आहे काय माहिती. अवनी तिचे आणि माझे कधीच पटणार नाही. बरं चल अवनी, मला थोडे काम आहे, मी तुला नंतर कॉल करतो. ओके ठीक आहे. ती तिकडे अंजलीला एका अननोन नंबरवरून कॉल येत असतो. तो नंबर कोणाचा आहे अंजलीला समजत नव्हते. कॉल उचलायचा की नाही या विचाराने ती थोडा वेळ शांत बसते. तिच्या मनात येते की कोणी अर्जंटमध्ये जवळची व्यक्ती कॉल करत असेल तर, म्हणून ती घाबरत कॉल रिसीव्ह करते. हॅलो, अंजली बोलते. हे बघ बघ, मी जय बोलतोय. तू तुझी हिंमत कशी झाली मला कॉल करण्याची आणि माझा नंबर तुला कुठून मिळाला? झाली तुझी बकबक सुरू. जरा म्हणून तू शांत बसू शकत नाहीस का गं? किती बडबड करत असतेस. जय हसतच बोलतो. माझी बै बकबक ऐकायची नसेल तर कॉल तरी कशाला करायचा इडियट. बघ आता तूच मान्य केलंस तू बकबक करतेस. जय हसत बोलतो. You idiot, हे बघा तुमचं काय काम आहे ते बोला. तुम्ही मला कॉल का केलेला आहे? तुम्हाला मला त्रास देण्याशिवाय दुसरे काही नाही का? मी तुला कॉल यासाठी केला होता की तू तुझे सगळे सामान बांध आणि माझ्या घरी निघायचं. का? तुम्ही कोण सांगणार आहे मला मी कुठे जायचं आणि कुठे नाही ते? हे बघ, अवनी घरी एकटीच आहे, तिला कंटाळा येत आहे. तू तुझ्या घरी राहण्यापेक्षा तिकडे जाऊन राहा थोडे दिवस, म्हणजे अवनीलासुद्धा तुझी सोबत होईल. काय? अंजली जोरात ओरडते. हे हळू बोल, इथे माझा कान कामातून गेला तुझ्या आवाजामुळे. एक गप, अवनी एकटी आहे तिकडे घरी. हो, मग मी काय बडबड करत आहे मगासपासून? तू काय डोक्यावर पडलेली आहेस का? एकदा बोललेलं तुला समजत नाही का? हे बघ इडियट, तू गप्प बस. आणि तू नक्की तिचा कसला दादा आहेस रे? तिला कायम एकटीला सोडून निघून जातोस. स्वतःच्या बहिणीची अजिबात काळजी नाही का रे तुला?
हे बघ, उगाच बडबड करायचे बंद कर. जे सांगितले आहे ते कर. ओके, मी जाईन अवनीकडे. पण तुम्ही कधी येणार आहात? अजून किती दिवस लागतील तुम्हाला? आई गं, माझ्याशिवाय कोणाला तरी करमत नाही वाटतं. तू बोलत असशील तर मी आत्ताच निघतो. बोल, येऊ का? जयचे बोलणे ऐकून अंजली लाजून कॉल कट करते. जयसुद्धा गालातल्या गालात हसत होता. विकास, पटकन माझ्या केबिनमध्ये ये. जय विकासला कॉल करून बोलतो. जय विकासला त्याच्या केबिनमध्ये बोलावून घेतो. विकास, मी तुला एका व्यक्तीची माहिती काढायला सांगितलेली होती. तू ते काम केलेस का? हो सर, मी सगळी इन्फॉर्मेशन काढलेली आहे. ओके, बघू. जय ते पेपर्स बघतो आणि वाचू लागतो. त्या पेपर्सवरती अंजलीविषयी सगळी माहिती लिहिलेली होती. अंजली लहान असताना अंजलीला तिची आई सोडून गेली. नंतर अंजलीच्या वडिलांनी दुसरे लग्न केले. ते त्यांच्या दुसऱ्या बायकोवर आणि त्या मुलीवर खूप प्रेम करत होते. त्यांनी कधीच अंजलीला एका वडिलांचे प्रेम दिले नाही. ते नेहमी त्यांच्या दुसऱ्या मुलीवरती आणि त्यांच्या दुसऱ्या बायकोवरती खूप प्रेम करत होते. त्यांच्या दुसऱ्या मुलीचे नाव प्रिया होते. प्रियाला अंजलीचे अजिबात पटत नव्हते, म्हणून त्यांनी अंजलीला घरातून बाहेर काढले. आता अंजली एका घरात एकटीच राहत होती. तिच्यासोबत कोणीच नव्हते. बापरे, अंजलीच्या आयुष्यातसुद्धा खूप काही घडले आहे. बिचारीने खूप काही सहन केले आहे. जय मनातच विचार करतो. त्याला हे सगळं काही वाचून खूप वाईट वाटते. विकास, हे मनोज शिंदे म्हणजे तेच ना ज्यांच्यासोबत आपली परवा मीटिंग झाली आणि ते आता आपल्यासोबत काम करायला खूप इंटरेस्टेड आहेत? हो सर, तेच मनोज शिंदे आणि तेच अंजलीचे वडील आहेत. दोन दिवसांनी त्यांनी एक पार्टीसुद्धा अरेंज केलेली आहे. त्याच्या मेन गेस्ट म्हणून त्यांनी तुम्हाला बोलवलेले आहे. ओ अच्छा, असं आहे तर. आता मी सुद्धा बघतो मिस्टर मनोज शिंदे माझा पाहुणचार कसा करतात. जय एक स्माईल देतो. त्याच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी चालले होते. ते तिकडे दारावरची बेल वाजते. अवनी दरवाजा उघडते. समोर बघते तर अंजली उभा होती. अंजू, तू? हो, मीच. तुला काय माझी आठवण येत नाही ना? मग म्हटलं आता मीच जाते हिच्याकडे राहायला. म्हणजे अंजू, तू राहायला आलेली आहेस इकडे? हो. का गं, मी इथे आलेलं तुला आवडलं नाही का गं? अगं अंजू, हे काय बोलतेस तू? मी आजच दादाला बोलले होते की मला अजिबात इथे करमत नाही. तोपर्यंत तू आलीस. मी खूप खुश आहे आता. अवनी हसत बोलते. जयचे नाव ऐकून अंजलीचा चेहरा खुलतो. तिच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येते. बरं चल आता रूममध्ये फ्रेश हो, अवनी बोलते. अवनी अंजलीला रूममध्ये घेऊन जाते आणि फ्रेश व्हायला सांगते. तोपर्यंत अवनी दोघांसाठी कॉफी घेऊन येते. हे घे कॉफी. अवनी अंजलीला एक कॉफीचा मग देत बोलते. अवनी, एक विचारू का? विचार ना. अवनी कॉफीचा एक घोट घेत बोलते. तुझ्या चेहऱ्यावर आज जी स्माईल दिसत आहे ती नक्की खरी आहे ना, की फक्त माझ्यासमोर दाखवण्यासाठी तू हसत आहेस?
अंजू, हे काय बोलतेस तू? अवनी तिची नजर चोरत इकडे तिकडे बघत बोलते. हे बघ अवनी, आपण एक चांगल्या मैत्रिणी आहोत. मी तुला खूप चांगल्या प्रमा प्रकारे ओळखते. ते तुझ्या मनात जे असेल त्या बोलून टाक. आपण आपल्या मनात एखादी गोष्ट ठेवली की आपल्या मनाला ते पोखरत जाते, आपल्याला त्याचा त्रास होतो. त्यामुळे तुला जे काही वाटतं ते माझ्याशी बोल, मन मोकळं कर. मला माहिती आहे तू तुझ्या दादाला या गोष्टी नाही सांगू शकत. तुझ्यासोबत अशी व्यक्ती नाही की तू त्या व्यक्तीला सगळं काही शेअर करू शकशील. तू मला एक चांगली मैत्रीण म्हणतेस ना, मग तुझ्या मनात जे असेल ते बोलून टाक ना. अंजू, असे काहीच नाही गं. मी आता बदलायचं ठरवलं आहे. माझ्या आयुष्यात आधी काय झालं हे सगळं काही मी विसरत आहे, विसरायचा प्रयत्न करत आहे, नवीन आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत आहे. आता एक नवीन आयुष्य सुरू करायचे असे ठरवलेले आहे मी. अवनी, हा तुझा निर्णय खूप छान आहे. तू खरंच या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पड. किती दिवस दुसऱ्यासाठी झटत राहणार आहेस? कधीतरी स्वतःची लाईफ जगायला शिक. हो गं अंजू, मी आता नवीन आयुष्य सुरू करेन. तू नको काळजी करू. मी इथून पुढे खुश राहीन. तोपर्यंत अवनीला कॉल येतो. अवनी मोबाईल बघते तर अंतराचा कॉल येतो. अवनी अंजलीपासून थोडे लांब जात अंतराचा कॉल रिसीव्ह करते. हॅलो, अवनी बोलते. हॅलो अवनी, कशी आहेस? मी ठीक आहे, तू कशी आहेस? अगं अवनी, मी सुद्धा ठीक आहे. अवनी, मी तुला काल बोलले होते ना, तू माझी मदत करशील का? आणि तू सुद्धा हो बोलली होतीस. मग काही ठरवले आहेस की नाही? अंतराचे बोलणे ऐकून अवनी शांत होते. तिच्या चोरा चेहऱ्यासमोर सिद्धार्थचा चेहरा येतो. ती ज्या व्यक्तीवरती प्रेम करत होती त्याच व्यक्तीला ती स्वतःहून अंतराजवळ आणण्याचा प्रयत्न करणार होती. तिला या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडावे लागणारच होते. त्यामुळे अवनी अंतराला मदत करायला तयार होते. हॅलो अवनी, कुठे हरवलीस? काही ठरवले आहेस की नाही? अंतरा, मी तुला मदत करायला तयार आहे बोलले आहे, पण मला विचार करायला थोडा वेळ दे. मी अशा गोष्टी कधीच केल्या नाहीत, त्यामुळे थोडा वेळ लागेल मला, पण मी मी तुझे नक्की काम करेन. ठीक आहे, तुला पाहिजे तितका वेळ घे अवनी, पण लवकरात लवकर मला आणि सिद्धार्थाला जवळ आणण्यासाठी काहीतरी कर. हो, करेन. एवढं बोलून अवनी मागे फिरते तर तिच्या मागे अंजली उभा होती. अंजलीला बघून अवनी घाबरते. अंजलीने काही बोलणे ऐकले तरी नसेल ना अशी अवनीला भीती वाटू लागते. अवनी, कोणाशी बोलत होतीस इकडे बाजूला येऊन? अगं अंजू, ते ना माझ्या मैत्रिणीचा कॉल होता, तिच्याशीच बोलत होते. अच्छा, मग तिला कसली मदत करणार आहेस का? अ हां, ते तिच्या मिस्टरांचा बर्थडे आहे ना, मग तिला तिच्या मिस्टरांना सरप्राईज द्यायचे आहे, म्हणून मी तिला हेल्प मागत होती. नक्की ना? अगं हो गं अंजू, बरं चल, लेट झाला आहे, जेवूया. अवनी कशीबशी विषय बदलत बोलते. की मी सांगितलेलं काम केलेस ना? फाईल नीट आहे ना ती? सगळ्या गोष्टी मी सांगितल्या आहेत तशाच आहेत ना? हो रे सिद्धार्थ, तू जे काही सांगितले आहे सगळं नीट आहे. पण सिद्धार्थ, हे सगळं काही तू का करत आहेस? वहिनी या सगळ्या तयार होतील का?
विकी, फाईल बघून अवनी शंभर टक्के हो बोलणार. माझा प्लॅनच आहे तसा. फक्त आता उद्याच्या दिवसाची वाट बघत आहे मी. अवनी आता माझ्यापासून लांब नाही जाऊ शकत. सिद्धार्थ हसत बोलतो. इकडे अवनी विचार करत असते की नक्की काय करावे ज्यामुळे सिद्धार्थ आणि अंतरा एकत्र येतील. तिला तर काही सुचत नव्हते. अचानक तिच्या डोक्यात एक आयडिया येते. हां, मी या दोघांना पिक्चर बघायला पाठवते. मी असं ऐकलं आहे की आता नवीन रोमॅन्टिक मूवी रिलीज झालेली आहे. सिद्धार्थ आणि अंतरा मूवी बघायला गेले तर ते दोघे थोडे तरी जवळ येतील. आणि मी असं ऐकलं आहे की कपल्स कॉर्नर सीट बुक करतात. मी सुद्धा तसेच करते. मग त्यासाठी आधी तिकीट बुक करते. अवनी मनातच विचार करून उद्या रात्रीचे दहाचे तिकीट बुक करते. हां, आता एक काम तरी झाले. आता अंतराला सांगते. अवनी अंतराला कॉल करते. अंतरा, मी उद्या तुमच्या दोघांसाठीचे पिक्चरचे तिकीट बुक केलेले आहे. तुम्ही दोघे उद्या रात्री दहा वाजता पिक्चरसाठी जावा. त्यामुळे तुम्हा दोघांना एकमेकांसोबत वेळसुद्धा घालवायला मिळेल. अवनी, ही तर आयडिया खूप छान आहे. पण मी असं ऐकलं आहे की सिद्धार्थला मूवी बघायला आवडत नाही. मग सिद्धार्थ तयार होईल का मूवीसाठी आणि तो येईल का? अंतरा, ते नक्की येतील. तू फक्त उद्या जायचे काम कर. ओके, चालेल. अंतरा एवढं बोलते आणि कॉल कट करते. अवनी, ग्रेट आयडिया आहे ही. असेच माझ्यासाठी काहीतरी तू कायम करत राहा. आता तू माझ्या कामासाठी येत आहेस खरे. अंतरा हसत स्वतःशी बोलते. चला गाईज, आपली अवनी ना खरंच वेडी आहे जे सिद्धार्थ आणि अंतराला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. आता बघूया सिद्धार्थ अंतरासोबत मूवीसाठी जातो का, का आणखीन काही वेगळा धमाका होतोय. पुढच्या भागात तुम्हाला समजेलच. तोपर्यंत आपल्या कथेवरती असंच प्रेम करत राहा आणि भरभरून कमेंट्स करत राहा. बाय.